T Balaji News Solapur.
केंद्रात आणि राज्यात असलेल्या भाजप सेनेच्या युतीप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेचा कारभार मिळून करू असं विधान पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी सोलापूर येथे केला.
महानगरपालिकेच्या जेव्हा परिवहन समितीचं आपण फॉर्म भरण्याचं चाललं होतं अध्यक्षाचा पदावरून, त्यावेळी महेश कोटेंचं आणि माझं बोलणं झालं होतं. महेश कोटेंना मी असं सांगितलं होतं की आपण वर केंद्रात आणि राज्यात युतीमध्ये आहोत, पण यापुढं आपणही आपल्या या सोलापूरमध्ये युतीमध्ये काम
नुकताच पालकमंत्री विजयकुमार देशमुख आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश कोटे यांनी चर्चा करून येणाऱ्या निवडणुकीला सामोरे कसे जायचे, त्यासोबतच महापालिकेच्या महत्त्वाच्या पदासाठी आणखी कशी करायची, तसेच सोलापूर शहराच्या विकासाला गती देण्यासाठी एकत्र येऊन कारभार करण्याचे नियोजन करण्यात येणार असून लवकरच याची अंमलबजावणी होईल असे पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी सांगितले.
करू, कारण या विकासामध्ये ज्या काही गोष्टी त्या अडचणी निर्माण होऊ लागलेल्या आहेत सोलापूरच्या विकासामध्ये, तुम्ही आमच्याबरोबर असेल तर ते थोडं दूर होतील. त्याला त्यांनी ही हिरवा कंदील दाखवलं. त्याप्रमाणे परिवहन समितीचा अध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाकडे त्यांनी ठेवण्यास तयार झाले. आणि पुढं राहिलेल्या ज्या पदं आहेत, स्टँडिंग कमिटी असू द्या किंवा उपमहापौर असू द्या किंवा महिला बालकल्याण असू द्या, ह्या सगळ्या पदासाठी त्यांनी प्रस्ताव ठेवला होता की ह्यामध्येही पाच वर्षांना एक वर्ष आम्हाला मिळाला पाहिजे. त्याच्यातले काही पदं आम्ही आमच्या स्तरीने या सोलापूर शहराच्या ज्या आमच्या नेत्यांबरोबर चर्चा करून आपण देऊ शकतो, पण उपमहापौर आणि स्टँडिंग कमिटी हे थोडं वरच्या स्तरावर विचारून आपण ठरवू म्हणून त्यांना सांगितलेलं आहे. या दोन चार दिवसात थोडं आताच वरचे सगळे नेते लोक निवडणुकीच्या गडबडीत असल्यामुळं, पण मला असं वाटतं की ते काही ना काही तोडगा त्याच्यात निघून आणि ही युती आता कायम महानगरपालिकेमध्ये राहील.
केंद्रात आणि राज्यात भाजप सेनेचं सरकार चांगल्या पद्धतीने कार्य करीत आहे. त्याचप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेतील सुरू असलेल्या विकास कामाला विरोधकांकडून खीळ घालण्याचा प्रयत्न होत आहे. यामुळे मतभेद बाजूला ठेवून जनतेचे काम व्हायला पाहिजे यासाठी नियोजन सुरू असल्याचे पालकमंत्री देशमुख यांनी सांगितले.
भारतीय जनता पक्षाचं कार्यकर्ता आणि नेत्यामध्ये मनोमिलन नाही असं कधी झालं नाही आहे. कारण आपण गेले आज पाच पाच वर्ष झालं किंवा गेले या व गेले या भारतीय वर्षा भारतीय जनता पक्षात वीस पंचवीस वर्षाचा इतिहास बघितला तर प्रत्येक वेळी आम्ही या सोलापूर जिल्ह्यातला जागा जे काही आपल्या वरिष्ठांनी सांगितलं ते जागा जिंकत गेलेल्या आहेत. कारण त्याचंच एक म्हणजे आपण या इथले नेते आणि कार्यकर्ते हे सगळे एकत्र राहत आणि एकत्र मिळून लढ निवडणुका लढवितात.
प्रकाश आंबेडकर यांनी सोलापूर शहरातून निवडणूक लढण्याचे जाहीर केलं आहे. तसेच काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे हे पुन्हा एकदा निवडणुकीत उभे राहणार असून भाजपच्या उमेदवारीच्या माध्यमातून ही निवडणूक तिरंगी होईल आणि भाजपचाच उमेदवार खासदार म्हणून लोकसभेत जाईल असा विश्वासही देशमुख यांनी यावेळी व्यक्त केले.
लढत आता त्रिकोणी होणार आहे, तर म्हणजे प्रकाशजी आंबेडकर आहेत, माननीय सुशीलकुमार शिंदे आहेत, आमचे जे काही आपल्या प्र ना जे काही ना उमेदवार आमचे भारतीय जनता पक्षात जाहीर होईल, या तिघामध्ये लढत होईल. आणि मला असं वाटतं की यावेळेला भारतीय जनता पक्षाने गेल्या वेळेला जी जागा आपल्याकडे खेचून आणली ती जागा पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष खेचून आणण्यात यश मिळेल.